साबुदाणा न शिजवता आपण दुप्पट असे फुलणारे पापड पाहणार आहे. साबुदाणा पापड अगदी झटपट आणि कमी वेळेमध्ये, गॅस पण नासवायची गरज नाही आपल्याला आज साबुदाणा पापड बनवण्यासाठी. बघू शकता तुम्ही, खूप असे दुप्पट फुलताय पापड आणि तोंडात टाकताच विरघळणार असे पापड बनवले आहे आपण आज. तर व्हिडिओला सुरुवात करूया. Bhaji fataka recipe vanita या चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. वेळ न घालवता व्हिडिओ पाहूया आता. तर त्यासाठी सर्वप्रथम आपल्याला 2 पातेली इतकं पाणी गॅसवरती ठेवायचं आहे गरम होण्यासाठी. पाणी चांगलं गरम होऊन द्यायचं आहे. आता पापड उद्या करायचे म्हटल्यानंतर आजच संध्याकाळी आपल्याला साबुदाणा हा पाण्यामध्ये भिजत ठेवायला लागणार आहे. तर गरम पाण्यामध्ये साबुदाणा आपल्याला भिजत घालायचा आहे. 2 पातेले पाणी आहे, बघू शकता तुम्ही. आता पाणी गरम झालं आहे, गॅस बंद करून पातेलं खाली उतरून ठेवायचं आणि 1 पातेलं साबुदाणा घ्यायचा. 1 पातेलं साबुदाण्याला 2 पातेले पाणी ठेवायचं आहे गरम होण्यासाठी. आता साबुदाणा पाण्यामध्ये टाकून घ्यायचा आणि थोडंसं चमच्याने मिक्स करून घ्यायचं आणि झाकण ठेवून रात्रभर हा साबुदाणा आपल्याला भिजत ठेवायचा आहे. आता दुसऱ्या दिवशी सकाळी साबुदाण्याला बघू आपण. तर सकाळी बघू शकता साबुदाणा आपला खूप असा छान भिजला आहे,
Oil or butter to cook an egg.
ओलसर असा आहे. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला दळून घ्यायचं आहे, म्हणजे झटपट असे पापड होणार आहे. आपल्याला शिजायची गरज नाही आहे साबुदाणा, आपला गॅस पण नासत नाही आणि झटपट असे कमी वेळेमध्ये हे पापड तयार होतात. मिक्सरला चांगलं बारीक करून घ्यायचं. बारीक करत असताना आपल्याला गरम पाणी घालायचं आहे. आता इथे फक्त आपल्याला गरम पाण्याचा वापर करायचा, गार पाणी अजिबात वापरायचं नाही आहे. थोडं थोडं गरम पाणी घालत आपल्याला मिक्सरला पेस्ट तयार करून घ्यायची आहे साबुदाण्याची. अशा पद्धतीने आपल्याला पेस्ट तयार करायची. तर सर्वच साबुदाणा आपण मिक्सरला बारीक करून घेऊ.
Egg off and omelette, fry the
सगळ्यात सोपे असे हे पापड आहे साबुदाणा पापड.
O M E double L.
सर्व आपण आता मिक्सरला दळून घेतला आहे साबुदाणा. तर बघू शकता त्यामध्ये आता मीठ टाकायचं. मीठ हे बेतानीच घाला, म्हणजे वाळवणीचे पदार्थ हे खारट होतात जास्त जर आपण मीठ घातलं तर.
In the pan are
आणि आता मिक्स करून घ्यायचं.
boiled egg and
आता आणखी थोडं पाणी घालून पातळ करून घेऊ थोडंसं.
आता इथे गरम पाणी घालून आपल्याला सर्व बॅटर हे मिक्स करून घ्यायचं पाण्यामध्ये अशा पद्धतीने.
Very angry.
तुम्हाला जर थोडेसे तिखट हवे असेल तर तुम्ही यात थोडंसं लाल तिखट पण घालू शकता. तर आपलं बॅटर तयार झालं आहे, बघू शकता तुम्ही. आता प्लॅस्टिकच्या कागदावरती पसरवत आहे. तर हे पळी पापड खूप असे सोपे आहे करण्यासाठी साबुदाणा. तर आपले साबुदाणा पापड घालून झाले आहे. खूप असे पांढरे शुभ्र पापड होणार आहे आपले तयार.
I feel very angry.
तर संध्याकाळी बघू शकता आपले पापड वाळले आहे. खूप पांढरे शुभ्र पापड तयार झाले आहे आपले साबुदाणा पापड. तळून पण बघू आता.
For long time.
दुप्पट फुलताय अगदी हे पापड. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलला शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंटमध्ये सांगायला पण विसरू नका कसे वाटले साबुदाणाचे पापड. जवळजवळ आता सर्वच मैत्रिणींचे उन्हाळी काम सुरू झाले आहे. तर तुम्ही पण असे झटपट आणि कमी वेळेमध्ये गॅस न नासवता साबुदाणा पापड तयार करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. बघू शकता पापड अगदी खुसखुशीत झाले.